पगार 4 लाख, शाळेची फी 1.5 लाख रुपये. बरं, पगार महिन्याचा नाही, वर्षाचा 4 लाख रुपये. आमचे गुंतवणूकदार ज्यांची फक्त 5,000ची SIP सुरू होते, ते त्या दिवशी ऑफिसला आले, पैसे विड्रॉल करायचे म्हणे, मुलाला शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायची. मी विचारलं शाळेचं नाव, त्यांनी ज्या शाळेचं नाव सांगितलं होतं त्या शाळेची फी वार्षिक 1.5 लाख रुपये नर्सरीची. मी म्हटलं, सर, ह्या शाळेमध्ये ॲडमिशन कशी मिळाली? म्हणे, सर, मी जॅक लावला त्याच्यामुळे मिळाली. म्हटलं, हा खर्च तुम्हाला कसा काय परवडेल, एवढा मोठा खर्च? तो म्हणे, सर, एकुलता एक मुलगा आहे, आम्ही पैशांचं थोडंफार ॲडजस्टमेंट करू. मित्रो, एकुलता एक या नावाखाली लोक काहीही करायला तयार होतात, कुठलाही विचार न करतात. मला स्पष्ट दिसत होतं की यांना त्या शाळेचा खर्च अजिबात परवडणार नाही. जास्तीत जास्त ते 3-4 वर्ष त्या शाळेत शिकवतील आणि परत मुलाला दुसऱ्या शाळेत टाकायलाच लागेल. तरीही त्यांना त्या शाळेत ॲडमिशन घ्यायचं होतं. माझा महागड्या शाळेला अजिबात विरोध नाही आहे. तुमची आर्थिक परिस्थिती असेल तर तुम्ही जगातल्या सर्वात महागड्या शाळेत टाका, परंतु तुमची आर्थिक परिस्थिती नसताना हा निर्णय घेणे म्हणजे पूर्णच्या पूर्ण आयुष्य कॉम्प्रोमाइज करणे, आणि तो जर कधी खर्च नाही झेपवला तर परत मुलाला त्या शाळेतून काढून दुसऱ्या शाळेत टाकताना प्रचंड त्रास होतो. तर असे निर्णय घेताना खूप काळजी घ्या आणि हा रील तुमच्या त्या मित्रांना पाठवा ज्यांची आर्थिक परिस्थिती नसतानाही ते मुलांना खूप साऱ्या महागड्या शाळेत टाकतात. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.